मुळात असं आहे की वक्फ बोर्ड जे काही आहे त्यातल्या ज्या काही चुका आहेत त्या मात्र निर्मूलन करायला पाहिजे, याबद्दल कुणाचंही मत नाही ना, कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. पण उगाच भ्रम पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून एक पुन्हा द्वेषाची जी भिंत उभी करण्याचं काम भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं करते ना, त्यांना नमनच करायला पाहिजे. आता सौगात-ए-मोदी झालं, आता सौगाते काय वक्फ वक्फ बोर्ड बिल, वा वा.
मग उद्या बिल आणल्यावर तुमची भूमिका काय असेल?
मुळात बिलात काय ते बघून भूमिका ठरेल ना. आम्ही एक मिनिट, आम्ही जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची संयुक्त संसदीय दला, त्या दलामध्ये आम्ही सगळेजण होतो. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की त्या बिलाच्या संदर्भात क्लॉज बाय क्लॉज चर्चा होईल. आजही तुम्ही चेअरमनकडे ताबडतोब जा इथून उठल्यानंतर आणि त्यांना विचारा, तुम्ही सबंध या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या बैठकांमध्ये क्लॉज बाय क्लॉज चर्चा कधी घेतली, कुठं घेतली आणि त्याचं तुम्ही मिनिट्स आहेत का, एवढंच विचारून घ्या.
इतक्या विरोधकां इतक्या विरोधानंतर पण उद्या जे मांडलं जाणार
चव्वेचाळीस बदल अपेक्षित होते, त्याच्यामध्ये चौदा बदल जे आहेत ती बिलं,
कोणाचं ऐकू, एकाने बोला.
आहे.
चव्वेचाळीस बदल अपेक्षित होते, त्याच्यामध्ये चौदा बदल मतदान झालं आणि मतदाराने ते मंजूर केलं असा दावा जो आहे त्या समितीत सदस्य करतात.
म्हणजेच काय, जे सभागृहात घडतं ते तिथे घडलं, हे कळत नाही का तुम्हाला? तुम्ही असा प्रश्न जेव्हा विचारता तेव्हा तिथेही आम्ही मायनॉरिटीतच होतो ना, तिथेही आम्ही अल्पच होतो. बहुमतांचा जो दबाव आहे, म्हणजे एखादी गोष्ट रेटून न्यायची ती जशी मनाला पाहिजे तशी रेटून द्यायची. खरं तर आम्ही सगळ्यांनी मिळून प्रत्येकाने त्याचे एक डिसेंट नोट म्हणतात त्याला, विरोधाची एक नोंद केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. पुन्हा आम्ही काही सुधारणा सांगितल्या, त्या सुधारणा जर अंतर्भूत केल्या वक्फ बोर्डाच्या बिलामध्ये तर निश्चितच त्याचं स्वागत पण करता येईल.
कोणत्या सुधारणा आहेत? तुमची डिसेंट नोट काय आहे? या चौदा पैकी कोणत्या मुद्द्यावरती तुमचा आक्षेप होता?
मुळात आता तुम्हाला बिलाची चर्चा अगोदर करायची आहे का?
नाही, पण ते
नाही, आम्हाला सभागृहात बोलल्यानंतर बोलायचंय मला. मी काय बोलणार आहे अगोदर का सांगू तुम्हाला? मी सभागृहात बोलेन ना. त्याच्यातल्या ज्या मूलभूत चुका आहेत त्या इतक्या भयानक आहेत की तुम्ही या देशामध्ये द्वेष निर्माण करताय, भिंत निर्माण करताय. हे मी तिथं बोललोय, त्याची सुधारणा त्यांनी जर अंतर्भूत केली असेल, आम्ही दिलेल्या डिसेंट नोट नंतर त्यांनी काय केलंय हे आम्हाला माहिती नाही.
जगदंबिका पाल आणि एक.
हे बिल संविधानाला धक्का लावणारा आहे, संविधानाच्या मूळ ढाच्याला धक्का लावणारा हे बिल आहे असं काँग्रेसचे काही नेते म्हणतात. तुमचं काय मत?
निश्चितच असं आहे ना की एकोणीस एक कलम जे आहे त्यानुसार प्रत्येक भारतीयाला त्याचा त्याच्या धर्माचं आचरण पालन करण्याचा मुक्त अधिकार आहे. त्यामध्ये इतर धर्मीयांनी कोणी, आमच्याही हिंदू धर्मात कोणी भलती सलती ढवळाढवळ करायला लागली तर आम्ही सहन नाही करणार. आज आमचा हिंदू एन्डोमेंट ऍक्ट आहे, त्यामध्ये वाराणसी असेल, पंढरपूर असेल, अशा अनेक मंदिरांच्या ट्रस्ट ज्या काय आहेत त्यामध्ये कोण असावं बोर्डावर, तर त्या बोर्डावर अहिंदू चालणार नाही अशी भूमिका आहे. कळलं का? त्याच्यात कायद्यात तरतूद आहे. आम्हाला नाही चालणार, नक्कीच नाही चालणार. आमच्या हिंदू मंदिरांवर ते हिंदू मंदिराचं व्यवस्थापन हिंदूंनीच केलं पाहिजे अशी जी भूमिका आहे त्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. तीच भूमिका इतर धर्मियांच्या बाबतीत सुद्धा तशीच असली पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार, त्यानंतर चिराग पासवान यांची काय भूमिका असणार आहे? कारण मुस्लिम
आता ती कळेल, अजून तरी कळली नाहीये. तिथे बोटचेपे धोरण त्यांनी घेतलेलं होतं, बऱ्याचदा गैरहजर राहणं किंवा त्याच्याबद्दल न बोलणं. आता त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहून दिलेलं आहे की तिथे पाच टक्के आरक्षण आम्ही मुस्लिमांना देऊ असं चंद्रबाबू नायडूंचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये तरतूद आहे. ते जरा माझा मोबाईल बघ, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो भारतीय जनता पार्टीने काय केलं होतं ते तुम्हाला दाखवतो ना. दोन हजार नऊचा भारतीय जनता पार्टीचा मॅनिफेस्टो जाहीरनामा, त्या जाहीरनाम्यात भारतीय जनता पार्टीने काय म्हटलं होतं तर ते तुम्हाला मी मुद्दाम दाखवतो. मी अगोदरही उद्धृत केलेलं आहे आणि आज पुन्हा उद्धृत करतो की त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही तुमच्या प्रॉपर्टी, ज्या कोणी तुमच्या संपत्तीवर जर एन्क्रोचमेंट केलं असेल, हे त्यांचा मॅनिफेस्टो आहे बघा. The B J P will examine the recommendation of the Joint Parliamentary Committee regarding Waqf properties headed by Shri K. Rehman Khan, Deputy Chairman, Rajya Sabha, and would, in consultation with the Muslim religious leaders, take steps to remove encroachment from unauthorized occupation of Waqf properties. हा बीजेपीचा मॅनिफेस्टो. पुढे त्यांनी म्हटलंय, the A S I will be provided with appropriate resources for the maintenance of all national heritage sites and prevent their vandalization in any form. Prevent their vandalization in any form. हे कोण म्हणतं? भारतीय जनता पार्टीचं दोन हजार नऊचा हा मॅनिफेस्टो आहे. याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे हे भारतीय जनता पार्टीने सांगितलं पाहिजे.
नाही सर, जगदंबिका पाल हे अध्यक्ष होते, मग त्यांनी आणि सत्ताधारी खासदार जे आहेत एनडीए मधले, त्यांनी तुम्हाला विरोधी पक्षाच्या खासदारांना विचारात घेतलंच नाही, चर्चा तर नाही म्हणताय तुम्ही.
मुळातच नाही नाही असं काय एवढ्या बैठका झाल्याच की त्या बैठकांमध्ये स्टेक होल्डर्स म्हणजे जे जे कोण अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्ही आमच्या दाखवू शकतोय मी सगळं माझ्याकडे. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की पुढच्या बैठकीमध्ये आपल्याला क्लॉज बाय क्लॉज चर्चा करायची शेवट शेवटच्या काळामध्ये. आणि त्या दिवशी सांगितलं की नाही, आता ती चर्चा नाही होणार, काश्मीरच्या प्रतिनिधींना आम्ही बोलवलंय मुस्लिमच्या, आणि मग ती चर्चा शेवटपर्यंत झाली नाही.
मुस्लिमांमध्ये सुद्धा अनेक वर्ग आहेत, त्या सगळ्या वर्गांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ज्या ज्या म्हणून संस्था आहेत त्यांना बोलावलं गेलं, त्यांचं ऐकलं गेलं. पण त्यांचं ऐकलं गेलं म्हणजे ऐकून घेतलं फक्त. आणि मग त्यांच्यातल्या काही सूचना होत्या, त्यांच्यात सुद्धा काही लोकांना त्रास होतो की मग काही वेगळी वर्गवारी आहे त्याबद्दल मांडलं. म्हणून मला आश्चर्य वाटायचं, वनवासी कल्याण आश्रम, भारतीय जनता पार्टी कर्नाटक युनिट यांचा काय संबंध या बिलाशी? म्हणजे त्यांनी आमच्या बिलाच्या बैठकीत स्टेक होल्डर्स म्हणून वनवासी कल्याण आश्रम आला होतं. त्या वनवासी कल्याण आश्रमांच्या अनेक जागा, ज्या आश्रम आहेत ते वन खात्याच्या जमिनीवर अनधिकृतपणे उभे आहेत. त्यांनी हे सांगावं.
उद्या एक विधेयक मांडण्याच्या आधी काँग्रेसनं बैठक ठेवलेली आहे साडेनऊ वाजता राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये.
सर, एक प्रश्न असा आहे
काँग्रेस जोरदार विरोध करण्याची शक्यता आहे.
करतील, त्यांनी विरोध करायचा, आम्ही काय करायचं हे आम्ही ठरवणार. आम्ही विरोध म्हणजे आमचं म्हणणं आहे की त्या वक्फ बोर्डाचा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यामध्ये ज्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनींचा गैरव्यवहार केला त्याला सक्त म्हणजे दोन वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा होती. यांनी ती काढली आणि दोन वर्षाची शिक्षा केली. म्हणजे काय, तुम्ही सक्त केलं की अजून ढिला केलात कायदा.
जमिनी लाटून
त्यामुळे ह्या
सर एक सर
टाकण्याचे.
ज्या चुका आहेत,
एक प्रश्न असा आहे की किरण रिजिजू म्हणाले की ना कॅथोलिक बिशप जे ख्रिश्चन धर्मगुरू आहेत त्यांनी पाठिंबा दिलाय वक्फच्या सुधारणेला.
सुधारणा हा शब्द नेहमीच चांगला असतो, त्याला आमचाही सुधारणांना पाठिंबा आहे. पण सुधारणेमध्ये तुमचं दाखवायचे दात आणि खायचे दात भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार चौदा पासूनच्या सगळ्या तुम्ही प्रकारवर पंधरा लाखापासून सुरुवात आहे, खायचे दात दाखवायचे दात. मला सांगा, जीएसटीला सगळ्यात जास्त विरोध कोणाचा होता हो? माननीय पंतप्रधान मोदींची सगळी भाषणं काढा ना, त्यांनी सगळ्या लोकांना भडकवून भडकवून त्या जीएसटीला विरोध केला, आधार कार्डला विरोध केला. त्यांनी या सगळ्या विरोधाला एवढा प्रचंड विरोध केल्यानंतर सत्तेत आल्यावर सगळं तसं तर तसं काँग्रेसचं फॉलोअप केलं ना. मग काय केलं? कथनी आणि करणीमध्ये फरक आहे त्यांच्या, त्यांचा हेतू वेगळा आहे. तुम्ही मला सांगा, या देशामध्ये एका राज्याचे मुख्यमंत्री बटेंगे तो कटेंगे म्हणतात. हा वक्फ बोर्डाचा सन्मान करण्याचा विषय आहे की आणखी मुस्लिमांचा सन्मान करण्याचा विषय आहे की सबका साथ सबका विकास सबका विश्वास याचा संबंध आहे का दाखवून द्या मला. त्यांच्या अगदी माननीय पंतप्रधानांच्या वक्तव्यांपासून.
सर मा सर महाराष्ट्रावरती या संपूर्ण वक्फ सुधारणा विधेयकाचा काय परिणाम होईल आणि कशा पद्धतीने निपटता येणार?
बघा, मुळात असं आहे की मोगलांनी आपल्या देशावर साडेसहा वर्ष राज्य साडेसहाशे वर्ष राज्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांची अवशेष असणार. आता प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे कागद, यांनी सरकारची वामसी नावाची पोर्टल आहे ना, त्या वामसीमध्ये ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांचा पुन्हा विचार करण्याची गरज काय मला कळत नाहीये. काही गोष्टी चुकीच्या नक्कीच घडल्यात. म्हणजे मग आमच्या मुंबईमध्ये त्यांचा तकियाखाना विकला गेला, तो कोणी विकला? त्या वक्फ बोर्डाचे जे कोणी अधिकारी होते असतील किंवा बोर्ड बोर्डावर असतील त्यांना नक्की शासन व्हायला पाहिजे.
विकला, तकियाखालीची जमीन विकली वक्फची. वक्फची जमीन वक्फ म्हणजे काय आहे हे पहिलं समजून घ्या. आपण जसं सत्पात्री दान म्हणतो तसं देवाच्या नावाने, अल्लाच्या नावाने माझी संपत्ती किंवा पैसे मी तुम्हाला दिलेले आहेत ते तुम्ही समाजाच्या सत्कारणासाठी लावावे, त्याचं नाव वक्फ. आधी वक्फ काय हे कळलं पाहिजे आधी मुळात. मग कोणी आमच्या राजांनी पण दिल्या ना, हिंदू राजांनी पण जागा दिल्या मशिदीला आणि यांना, पण त्यावेळेला राजा होते ते तोंडी देत होते, काय कागदोपत्री होता घोडे तुमचे काय अग्रीमेंट होतं त्या बादशांनी दिल्या, कोणी दिल्या, दिल्या असतील. आता याच्या पुढे मात्र अशा पद्धतीचे ओरली करू नये अशा प्रकारची ठाम भूमिका मी सुद्धा सभागृहात घेतली, बैठकीत घेतलेली आहे. कुठलंही दान हे ओरली होता कामा नये, तोंडी होणार नाही, ते कागदोपत्री निश्चितपणे सिद्ध करून दिलं गेलं पाहिजे आणि त्याचा सत्कारणी उपयोग केला.
या जमिनी लाटून काही उद्योगपतींना देण्याचा काही घाट का सरकारचा? कारण अलीकडच्या काळात अनेक उद्योगपतींना मोक्याच्या ठिकाणच्या जमिनी गेलेल्या दिल्या गेलेल्या आहेत. त्या जमिनी
त्या काढून घेण्याची हिंमत दाखवा. माझं म्हणणं हेच तर आहे ना. मग ज्या कोणी भ्रष्टाचारी मार्गाने गैरव्यवहाराने जमिनी कुण्या श्रीमंतांना दिल्या असतील ते काढून घेण्याची हिंमत हे सरकार दाखवणार का? ती दाखवा, स्वागत करू,
सर एक सर एक
एक वेगळा प्रश्न आहे.
स्वागत करू ना, दाखवा ना.
सर एक महाराष्ट्रातला प्रश्न आहे की सुरेश धस भाजपचे आमदार आहेत, त्यांनी दावा केलेला आहे की खोक्या भोसलेच्या आडून माझा खून करण्याचा, मर्डर करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं घाट घातला घेतला होता, अशा पद्धतीचा दावा त्यांनी केलेला आहे.
एक एक
त्यांच्यावरती हरिण मारल्याचा आरोप ठेवण्यात आला. हरिण हे लॉरेन्स बिश्नोई गँगचं पवित्र असतं आणि त्या त्यांच्या धर्मामध्ये, आणि त्यांनी हरिण मारलंय म्हणून त्या गँगला ऍक्टिव्हेट करण्यात आलं आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला असं सुरेश धस सांगतात.
त्या.
मला कल्पना आहे या सगळ्या गोष्टीची. जी गोष्ट विश्वासार्ह आहे की नाही ती माहिती नसताना त्याच्यावर कुठलंही भाष्य करणं मला योग्य वाटतं.
अलीकडच्या काळामध्ये स्टॅलिन
सर, एक वेगळा प्रश्न आहे. रेडी रेकनरचे दर वाढवण्यामागे नेमकं गणित काय?
कुठला दर वाढवला
रेडी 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 रेकनरचे दर वाढवले आजपासून.
बघा, हे आहे ना, म्हणजे मुळात तुमच्या लक्षात येतंय का महागाई गगनाला भिडलेली आहे.
हा.
आलं कळलात? देश कर्जा बाजारात बुडालेला आहे. रुपया त्याची घसरण जागतिक पातळीवर जी काय होते अब्रू जायची वेळ आलेली आहे. आणखीन एक आठवण झाली बरं, रुपया घसरल्यावर माननीय पंतप्रधान जेव्हा पंतप्रधान नव्हते तेव्हाच त्यांचं भाष्य ऐकून घ्या. रुपया घसरतो तेव्हा मनमोहन सिंगांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलंय ते जसं तसं पुन्हा दाखवा, मग कळेल की मनमोहन सिंगांबद्दल आत्ताचे आदरणीय पंतप्रधान रुपया घसरताना काय बोलले होते. रेडी रेकनर वाढवण्याचं कारण त्या मुळाशी जा, तुमचा इंडेक्स खाली जातोय तो कसा वाढवायचा त्याचा व्यर्थ प्रयत्न एवढंच मी सांगतो.
तर भाषिक.
वाद आणि अलीकडच्या काळामध्ये परिसीमन म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनेवरून स्टॅलिन सातत्यानं भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. दक्षिण विरुद्ध उत्तर भारत असा वाद होताना पाहायला मिळतोय, काय सांगा?
वस्तुस्थिती आहे, एक भय आहे संबंध दक्षिणेतील. आम्ही सर्वांनी या देशाचं नागरिकत्व घेताना देशाचा विचार, महाराष्ट्राचं खास वैशिष्ट्य आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, आधी राष्ट्र मग महाराष्ट्र. त्यामुळे राष्ट्राचा विचार करून आम्ही सगळ्या गोष्टी पाळत आलो. पण उत्तरेमध्ये आजही म्हणजे बटेगे कटेगे जसं सांगितलं, ते देशाच्या संविधानाला न मानणारे राज राज्याचे प्रमुख आहेत. ही सगळी माणसं ज्या पद्धतीनं वागतायत, उत्तरेतली लोकसंख्या आणि दक्षिणेतली लोकसंख्या पाहिल्यानंतर त्यांचं प्रतिनिधित्व रोडावेल आणि अधिक हुकुमशाहीकडे हा देश जाईल हे सत्य आहे. ते सत्य हुकुमशाही सुरूच आहे. आमचंच घ्या ना, शिवसेनेची जी काही आमची आमचा जो कोर्टामध्ये आम्ही जो तक्रार दाखल केली होती त्याचं काय झालं? अडीच वर्षात निर्णय देऊ शकले नाहीत. माननीय चंद्रचूड साहेब पळून गेले त्यांचा कारकीर्द करून. मग मग या देशामध्ये संविधानाला मानता तुम्ही, आर्टिकल दहाला मानता तुम्ही, त्या आर्टिकल दहाची धज्जी उडवणारं भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे त्यांचा मूलभूत वागणं जे आहे ते पाहिलं तर मग बोर्डाच्या बद्दलचा संशय अगदी पक्का होत जातो, कारण यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. सगळ्या संस्था, न्यायिक संस्था ज्याला म्हणू आपण, अगदी इलेक्शन कमिशन पासून सगळ्या संस्था वेठबिगार असल्यासारख्या वागतायत. त्यामुळे वक्फ बोर्डाबद्दलच्या सुद्धा यांची पावलं ही संशयास्पद नक्की आहे.